नमस्कार मित्रांनो, आपलं आठवीचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही महत्त्वाच्या शब्दाचे अर्थ दिले आहे, ते बघूया आपण. आपण खचदरीपर्यंत माहिती बघितली होती, आता समोरची माहिती बघूया. खडक. खडक म्हणजे काय? तर वेगवेगळ्या खनिजांच्या एकसंध मिश्रणास खडक असे म्हणतात. हे लक्षात घ्या. खडक म्हणजे वेगवेगळ्या खनिजाच्या एकसंध मिश्रणास खडक असे म्हणतात. खडक चक्र म्हणजे बघूया, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपल्याला एक्झाममध्ये विचारणार नाही, पण आपल्याला माहिती हवं. खडक चक्र म्हणजे खडकांच्या निर्मितीचे चक्र होय. भूपृष्ठावरील वेगवेगळ्या खडकाचे अपसरण होऊन गाळाचे खडक तयार होतात. हे लक्षात घ्या. भूपृष्ठावरील वेगवेगळ्या खडकाचे अपसरण होऊन गाळाचे खडक तयार होतात. गाळाच्या व अग्निज खडकापासून अत्यधिक दाब व उष्णतेमुळे रूपांतरित खडक तयार होतात. असे तीनही प्रकारचे खडक भूपट्टाचा ह्रास होताना प्रावरणात जातात. हे लक्षात घ्या. असे तीनही प्रकारचे खडक भूपट्टाचा ह्रास होताना प्रावरणात जातात. कोणते तीन प्रकार खडकाचे? गाळाचा खडक, अग्निज खडक आणि रूपांतरित खडक. प्रावरणाच्या वरच्या भागातून येणाऱ्या शिलारसापासून अग्निज खडकाची निर्मिती होते. इथे बघा काय म्हटलंय, प्रावरणाच्या वरच्या भागातून येणाऱ्या शिलारसापासून अग्निज खडकाची निर्मिती होते. म्हणजेच अग्निज खडक, स्तरित खडक, स्तरित रूपांतरित किंवा अग्निज रूपांतरित खडक व त्यापासून पुन्हा प्राथमिक खडक असे चक्र सतत चालते. यालाच खडक चक्र असे म्हणतात. ही आकृती बघा खडक चक्राची आहे. या ठिकाणी बघा खडकाचे भूपृष्ठावरील अपसरण व अपक्षय होत आहे, म्हणजे झीज होत आहे आणि तुटत आहे, त्याचे क्षरण आणि वहन होत आहे, वहन होत आहे. आणि इथे बघा निक्षेपण म्हणजे जमा होत आहे आणि इथे निक्षेपित स्तरांची निर्मिती होऊन गाळाचे खडक तयार झाले आणि त्यानंतर गाळाच्या खडकांचे रूपांतर होऊन रूपांतरित खडक तयार झाले. समोर ते वितळले खडक बघा, प्रावरण, शिलारस कोठी आणि शिलारस कोठीतून शिलारसाचे स्फटिकीकरण आणि हे अग्निज खडक तयार झाले. पुन्हा हे पर्वत आणि पठाराच्या स्वरूपात आपल्याला दिसत आहे आणि हे असंच सर्कल चालू राहतं. खडक चक्र म्हणतात याला. समोर बघूया. खनिजे म्हणजे काय बघूया. नैसर्गिकरित्या असेंद्रिय प्रक्रियेतून तयार झालेली विविध संयुगे म्हणजे खनिजे होय. लक्षात घ्या, खनिजे म्हणजे काय? तर नैसर्गिकरित्या असेंद्रिय प्रक्रियेतून तयार झालेली विविध संयुगे म्हणजे खनिजे होय. ग्राफाईट किंवा हिरा यासारखी काही खनिजे मात्र मूलद्रव्याच्या स्वरूपात असतात. खनिजांना विशिष्ट रासायनिक संज्ञा असते. खाजण बघूया. सागरी किनाऱ्याला समांतर असे वाळूचे दांडे तयार होतात. त्यामुळे खुल्या समुद्रातील लाटा मूळच्या किनाऱ्यापर्यंत येऊ शकत नाही. वाळूचे दांडे आणि मूळ किनारा यात पाणी साचून राहते. यातून खाऱ्या पाण्याचे सरोवर तयार होते. अशा खुल्या समुद्रापासून अलग झालेल्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरास खाजण किंवा खारकच्छ असे म्हणतात. हा खारकच्छ शब्द लक्षात राहू द्या. आपल्याला खाजण म्हणजे माहिती असतं, पण खारकच्छ हे लक्षात नाही राहत. गटपर्वत. भूकवचातील खडकावर ताण पडल्याने किंवा कठीण खडकावर प्रचंड दाब पडल्याने खडकामध्ये विभंग तयार होतात. या विभंगाच्या पातळीवर खडकाची हालचाल होते. काही वेळा दोन विभंगामधला खडकाचा भाग जास्त उंचीवर उचलला जातो, त्याद्वारे गटपर्वताची निर्मिती होते. या पर्वताचे उतार तीव्र असतात व माथ्याकडील भाग सपाट असतो. यांनाच ठोकळ्याचे पर्वत असेही म्हणतात.
गाभा म्हणजे पृथ्वीच्या अंतरंगातील प्रावरणाखाली असलेला भाग होय. याचा विस्तार पृष्ठभागापासून 2900 किलोमीटर ते 6371 किलोमीटरपर्यंत म्हणजेच पृथ्वीच्या केंद्रापर्यंत असतो. याची केंद्रापासूनची एकूण जाडी 3471 किलोमीटर आहे. गाभ्यातील पदार्थाच्या गुणधर्मानुसार याचे दोन भाग केले जातात, हे लक्षात घ्या. गाभ्यातील पदार्थाच्या गुणधर्मानुसार याचे दोन भाग केले जातात. प्रावरणाखालील 2300 किलोमीटर जाडीच्या भागाला बाह्य गाभा म्हणतात. हा भाग द्रवरूप आहे. यातून भूकंपाच्या फक्त प्राथमिक लहरी प्रवास करू शकतात, मात्र याची दिशा बदलते. दुय्यम भूकंप लहरी या द्रवरूप भागातून प्रवास करू शकत नाही. आपल्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, इथून बाह्य भाग हा द्रवरूप आहे, हे तर लक्षातच ठेवा. बाह्य भाग हा द्रवरूप आहे, यातून भूकंपाच्या फक्त प्राथमिक लहरी प्रवास करू शकतात, मात्र त्यांची दिशा बदलते. दुय्यम भूकंप लहरी या द्रवरूप भागातून प्रवास करू शकत नाही. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. एक्झाममध्ये आपल्याला विचारलं आहे. बाह्य गाभ्याच्या खालील पृथ्वीच्या केंद्रापर्यंतच्या 1171 किलोमीटर जाडीच्या भागास अंतर्गाभा म्हणतात. हा गाभा घन स्वरूपाचा आहे. बघा, अंतर्गाभा हे घन स्वरूपाचा आहे. तो निकेल व लोह यांनी बनलेला आहे, यामुळे यास निफे असे म्हणतात. या थरातून देखील भूकंपाच्या प्राथमिक लहरी प्रवास करू शकतात. ही आकृती बघा, पृथ्वीच्या अंतरंगाची आहे. अंतरंग म्हणजे काय, तर पृथ्वीच्या आतमधील भागाचे. या ठिकाणी बघा, भूकवच हे आणि त्याच्या खालील प्रावरण. आपल्याला किलोमीटरची आवश्यकता नाही, ते आपल्याला विचारणार नाही. प्रावरणाच्या खाली गाभा, ह्या गाभाचे दोन भाग केले जाते, बाह्य गाभा आणि अंतर्गाभा. आपल्याला बाह्य गाभा बघायचा आहे. बघा, बाह्य गाभा हा द्रवरूप आहे, एवढंच लक्षात राहू द्या, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. समोर बघूया, ही आकृती बघा, भूकंप लहरीचा प्रवास दाखवला आहे या आकृतीमध्ये. इथे बघा, दुय्यम लहरी, प्राथमिक लहरी आणि भूपृष्ठ लहरी. आपण या ठिकाणी थोडंसं वाचून घेऊया. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या अंतर्गत भागातून सर्व थरातून प्रवास करू शकतात, मात्र या लहरीचा प्रवासाची दिशा गाभ्यातून जाताना बदलते. आपण या आकृतीमध्ये बघूया. या आकृतीमध्ये बघा, या प्रकारे प्राथमिक लहर निघते, पण ह्या गाभ्यातून जाताना त्याची दिशा बदलते अशा प्रकारे. आणि दुय्यम लहरी बघूया. दुय्यम लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकत नाही. बघा, इथे काय म्हणतात, दुय्यम लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकत नाही. या ठिकाणी बघा, हे दुय्यम लहरी दाखवली आहे आणि इथून निघते, ते गाभ्यातून जात आहे का? नाही. बघा, गाभ्याचा बाह्यरूप द्रवरूप, गाभ्याचा बाह्य भाग द्रवरूप असल्याने या लहरी गाभ्यातून प्रवास करू शकत नाही. तर प्रवास का करू शकत नाही या दुय्यम लहरी? कारण की गाभ्याचा बाह्य भाग द्रवरूप असल्याने या लहरी गाभ्यातून प्रवास करू शकत नाही. समोर बघूया. गाडाचे खडक म्हणजे मूळ खडकावर बाह्य प्रक्रियांचा परिणाम होऊन तयार झालेल्या अवसादाचे थर साचून तयार झालेला खडक होय. याला स्तरित खडक असेही म्हणतात. गिरीशृंग म्हणजे तीन किंवा अधिक हिमगवर एखाद्या पर्वताच्या पायथ्याशी तयार झाले तर मधल्या पर्वताचे उतार अति तीव्र बनतात व शिखराकडील भाग उंच सुकड्यासारखा दिसतो, त्यास गिरीशृंग म्हणतात. हे लक्षात घ्या. गिरीशृंग म्हणजे काय, तर तीन किंवा अधिक हिमगवर एखाद्या पर्वताच्या पायथ्याशी तयार झाले तर मधल्या पर्वताचे उतार अति तीव्र बनतात व शिखराकडील भाग उंच सुकड्यासारखा दिसतो, त्यास गिरीशृंग म्हणतात.
ही आकृती बघा, या ठिकाणी बघा गिरीशृंग दाखवला आहे. बघा याला हिमगवर म्हणतात, इथं दाखवला आहे. या ठिकाणी बघा पर्वताच्या पायथ्याशी हिमगवर तयार झाले आहे, त्यामुळे पर्वताचा उतार अति तीव्र झाला आहे बघा, आणि शिखराचा भाग उंच सुकल्यासारखा दिसतोय. समोर बघूया गुहा. गुहा म्हणजे नैसर्गिकरित्या जमिनीत तयार झालेली पोकळ जागा होय. सागरी कड्यांच्या पायथ्याकडील उभ्या आकाराच्या उतारावरील भागात तसेच चुनखडकाच्या प्रदेशात गुहा तयार होतात. या ठिकाणी बघा काय म्हटलंय, चुनखडकाच्या प्रदेशात गुहा तयार होतात. चुनखडकाच्या प्रदेशात जमिनीवरून वाहणारे पाणी विलयछिद्रातून प्रवेश करून जमिनीखालून वाहू लागते. जास्त खोलीवर अछिद्र व कठीण खडक असल्यास त्यावरून ते साचते. सातत्याने नवीन पावसाचे पाणी जमिनीत मुरल्याने तेथील विद्राव्य खनिजे मोठ्या प्रमाणावर पाण्यात विरघळतात. साचलेले पाणी उताराच्या दिशेत वाहू लागते. कालांतराने त्या भागात मोठ्या गुहा तयार होतात. ही आकृती बघा, या ठिकाणी गुहा तयार झाली आहे. या ठिकाणी गुहा तयार का झाली आहे? कारण या ठिकाणी विद्राव्य खनिजे होतं, हा चुनखडकाचा प्रदेश होता, त्यामुळे चुनखडक पाण्यामुळे विरघडला आणि या ठिकाणी गुहा तयार झाली. मग ह्या ठिकाणी का नाही झाले, हे विरघडलं का? कारण हा खडक अछिद्र आणि कठीण खडक आहे म्हणून हा विरघडला नाही आणि या ठिकाणी गुहा तयार झाली. समोर बघूया. जीवाश्म म्हणजे निरनिराळ्या खडकामध्ये सापडणारे वनस्पती किंवा प्राण्याचे अवशेष किंवा त्यांचे खडकात मिळणारे ठसे होय. अशा जीवाश्माचा उपयोग खडकाचे वय ठरवण्यासाठी केला जातो. जैविक अपक्षय. जैविक अपक्षय म्हणजे जैविक प्रक्रियेतून तसेच माध्यमातून घडून येणारी अपक्षय क्रिया होय. खडकातील भेगातून वनस्पतीची मुळे वाढल्याने उंदीर, ससा यासारख्या प्राण्यांच्या कार्यामुळे तसेच विविध जैविक आम्लाची प्रक्रिया होऊन तेव्हा खडकाचा अपक्षय होतो, त्यास जैविक अपक्षय म्हणतात. मानवामुळे ही जैविक अपक्षय क्रिया घडत असते. ज्वालामुखी. पृथ्वीच्या अंतरंगातील विशेषतः प्रावरणाच्या वरच्या भागातील शिलारस पृथ्वीच्या पृष्ठभागावर येणे म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक होणे होय. ज्वालामुखीचे पुढील दोन मुख्य प्रकार आहे, एक केंद्रीय ज्वालामुखी आणि दुसरा भेगीय ज्वालामुखी. याशिवाय उद्रेकाच्या वारंवारतेनुसार ज्वालामुखीचे मृत, निद्रिस्त व जागृत असे तीन प्रकार केले जातात. डॅनिश. डॅनिश म्हणजे मूळचे डेन्मार्क या देशातील रहिवासी. मूळच्या डेन्मार्क या देशातील रहिवाशांना काय म्हणतात? डॅनिश म्हणतात. ढाल क्षेत्र म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील भूखंडांतर्गत अतिशय जुन्या अग्निज किंवा अग्निज रूपांतरित खडकांनी तयार झालेला सर्वसाधारण सपाट असा अतिप्राचीन भूभाग होय. यातील खडकाचे वय 570 दशलक्ष वर्ष ते 3500 दशलक्ष वर्षापर्यंत असते. भूगर्भशास्त्रीयदृष्ट्या भूखंडाची व्याख्या करताना ढाल क्षेत्राच्या अस्तित्वाचा आवर्जून उल्लेख केला जातो. ढाल क्षेत्राची निर्मिती झाल्यापासून ते जमिनीच्या स्वरूपातच राहिले आहे. ते कधीही महासागराचे तळ नव्हते. तरंग घर्षित मंच बघूया. तरंग घर्षित मंच खडकाळ किनारी भागात असलेल्या सपाट भागावरून लाटा वाहताना त्यांच्याबरोबर आलेल्या वाळूच्या कड्यांमुळे सपाट भागात घर्षण होऊन मंचाची निर्मिती होते. त्यांना तरंग घर्षित मंच म्हणतात. असे मंच प्रामुख्याने सागरी कड्यांच्या तळाशी तयार होतात.
त्रिभुज प्रदेश बघूया. त्रिभुज प्रदेश नदीच्या ठिकाणी समुद्रास मिळतेच त्या ठिकाणी सागरी लाटांच्या विरोधामुळे नदी प्रवाहातून येणारा गाळ दूरवर समुद्रात वाहून नेला जाऊ शकत नाही. परिणामी गाळाचे मुखाजवळ निक्षेपण होत जाते. अशा रीतीने निक्षेपित झालेल्या गाळामुळे त्रिकोणी आकाराचे मैदान तयार होते, त्याला त्रिभुज प्रदेश असे म्हणतात. ही आकृती बघा, त्रिभुज प्रदेशाची आहे. इथे बघा त्रिकोणी मैदान तयार झालं आहे, म्हणून याला त्रिभुज प्रदेश म्हटलं जाते. जेव्हा नदी समुद्रास मिळते तेव्हा समुद्राच्या लाटा नदीच्या पाण्याला विरोध करते आणि हा असं मैदान तयार होते. नकाशा प्रेक्षेपण हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. समोर बघूया. निक्षेपण. अपसरण कारके यांनी क्षरण केलेल्या खडकांच्या कणाचे वहन करत असतात. अपसरण कारकांचे वहन क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात वहन करावे लागल्यास किंवा कारकांचा वेग कमी झाला तर कारकांबरोबर वाहत येणारे खडकांचे कण साचू लागतात. यालाच निक्षेपण किंवा संचयन असे म्हणतात. परिपक्व मृदा म्हणजे जी मृदा पूर्णतः विकसित झाली आहे व छेद घातला असता त्यामध्ये ह्युमस, बारीक मृदा, जाडी भरडी मृदा, दगड, मूळ खडक इत्यादी विभाग स्पष्ट दिसतात, अशी मृदा होय. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या लेक्चरची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.